सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार फुलचंद भगत यांना यंदाचा महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार. सर्व परिचित असलेले सामाजिक कार्यकर्ते आणि युवा पत्रकार फुलचंद भगत यांना महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला असून दिनांक तीस नोव्हेंबर रोजी गडचिरोली इथं एका दिमाखदार सोहळ्यात विविध मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. पुरस्कार जाहीर झाल्यामुळे भगत यांचे सर्व स्तरातून कौतुक होतंय. यहोवा इरे फाउंडेशन व कलाजीवन बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र आयकॉन अवॉर्ड यहोवा सोबत पूर्ण जीवन यहोवाचे साक्षीदार फाउंडेशन आणि कला जीवन मानवतावादी संस्था भारत सरकार दोन हजार चोवीस कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय R E G number N P L अडतीस पंचावन्न दोनशे नव्वद आठ M H R E G दिला जाणारा तीनशे छत्तीस महाराष्ट्र आयकॉन अवॉर्ड दोन हजार चोवीस हा फु- पुरस्कार फुलचंद एन भगत, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते, एन टी व्ही न्यूज मराठी, वाशिम यांना जाहीर झालेला आहे. महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार दोन हजार चोवीस हा महाराष्ट्रातील आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि कला सेवेतील नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र सन्मान निधी पुरस्कार आहे. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान केला जातोय. त्यामध्ये भयम एरपे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास, एम्प्लॉयमेंट इनोव्हेशन ब्युरो, चंद्रपूर आणि महेंद्र चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, नंदुरबार, लावणी सम्राज्ञी शिल्पा शाहीर, डॉक्टर सोनाली खत्री, आंतरराष्ट्रीय मेकअप आर्टिस्ट पूनम गोकुलपुरे, मॉडेल आणि अभिनेत्री महिषा मडावी, डी के अहिरकर, गौतम कोटवाल यांच्यासह इतर मान्यवर व पाहुणे यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. हा सोहळा तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी R K celebration hall, Armori road, Gadchiroli इथं होणार आहे. समाजोपयोगी व जनसामान्यांना अग्रस्थानी ठेवून आपल्या लेखणीच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे विविध समस्या, प्रश्न शासन दरबारी पोहोचून न्याय मिळवून देणारे, परिसरात घडणाऱ्या घटना घडामोडीचे जलद वार्तांकन करणारे युवा पत्रकार तथा सामाजिक कार्यातून वेगळा ठसा उमटवणारे सामाजिक कार्यकर्ते म्हणून ही ओळख असणारे फुलचंद भगत यांना यंदाचा उत्कृष्ट आणि पत्रकारितेमधील अतुलनीय कार्याचा गौरव म्हणून महाराष्ट्र आयकॉन अवॉर्ड जाहीर झालाय. फुलचंद भगत यांना याआधीही पत्रकारिता आणि सामाजिक कार्यासाठी राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेत. गोरगरीब लोकांच्या हितासाठी सतत आपली लेखणी झिजवून जनसामान्यांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांना वाचा फोडून त्याला तत्परतेनं न्याय देण्यासाठी नेहमी झटत असणाऱ्या भगत यांना पत्रकारितेमधील पुरस्कार मिळाल्यामुळे सर्व स्तरातून कौतुक आणि शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
शासन, प्रशासन तसेच जनता यामधील दुवा बनून व विविध शासकीय योजना व गरजू पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करणे, शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी आदी घटकांना न्याय मिळवून देण्यात भगत यांचा नेहमी पुढाकार ते घेत असतात. गोरगरिबांना सदैव मदतीचा हात देऊन महिला सक्षमीकरणासाठी लोकहित जोपासत विविध सामाजिक प्रश्नांवर आपल्या लेखणीद्वारे प्रकाश टाकून न्याय मिळवून देण्याची भूमिका पत्रकार फुलचंद भगत यांची असल्याने त्यांना हे मिळालेले पुरस्कार त्यांच्या कार्याचा गौरव असल्याचं अनेकांनी कौतुक केलंय. यंदाचा राज्यस्तरीय महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार विविध क्षेत्रातील नामवंत मान्यवरांच्या उपस्थितीत दिनांक तीस नोव्हेंबर रोजी गडचिरोली इथं होत असलेल्या दिमाखदार सोहळ्यात सदर पुरस्कार पत्रकार फुलचंद भगत यांना प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार मिळाल्यामुळे सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी प्रकाश राठोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.